नमस्कार मित्रांनो. आताच परवा दिवशी पुसेगावचं मैदान पार पडलं आणि त्या पुसेगावच्या मैदानाला धरूनच काही विषय वादाचे बाहेर पडत आहेत आणि त्यातून प्रामुख्याने दोन गोष्टी समोर येत आहेत की आत्ता खरंच बैलगाडा शर्यत क्षेत्राला म्हणजे संघटनेची गरज आहे का? आणि ते मला विचाराल तर नक्कीच आहे, कारण का बैलगाडा क्षेत्र हे आता खूप पॉप्युलर होतं आहे आणि जसं हे पॉप्युलर होतं आहे तसं याच्यामध्ये नवीन नवीन लोकं येतात, मोठमोठी लोकं येत आहेत आणि मोठमोठी लोकं येत असताना याच्या प्रचंड क्रेज त्याची वाढत चाललेली आहे आज. आणि जेव्हा मोठ्या प्रमाणावर ह्या क्षेत्रामध्ये लोकं येत आहेत तेव्हा याच्यामध्ये पारदर्शकपणा असायला पाहिजे आणि पारदर्शकतापणा असण्यासाठी आपल्याला कुठल्या तरी एका संघटनेच्या थ्रू काम करावं लागेल. कारण का ह्याच्यात कुठली संघटना नसेल आणि संपूर्णपणे मंडळावर जर डिपेंड राहणार असेल तर मग अशीच मैदानं होत राहणार आणि असेच नंतर मग मैदानांवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं गेलं. तर हे प्रश्नचिन्ह निर्माण होऊ नयेत याच्यासाठी कुठली तरी एक संघटना असली पाहिजे की ज्या संघटनेचे काही सदस्य <clears throat> ज्या ठिकाणी मैदान होत आहे त्या ठिकाणी ते उपस्थित असतील. त्या ठिकाणी उपस्थित राहून ते एक आपलं एखादा टेबल म्हणा किंवा एखादी जागा घेऊन ते व्यासपीठावर बसतील. म्हणजे ज्या कोणाला वाटतंय किंवा आपल्या बैलजोडीवर किंवा आपल्या बैलांवर अन्याय झाला आहे तर ते तिथे जाऊन दाद मागू शकतात. आणि कसं होतं की आता बाकीच्या खेळामध्ये रिव्ह्यू सिस्टीम आली आहे म्हणा किंवा आपण थर्ड अंपायर म्हणतो की थर्ड अंपायरकडे आम्हाला अपील करायची संधी आहे की आम्ही बरोबर आहेत की चुकीचे आहेत ते आम्हाला बघण्याची संधी आहे. तर तसंच बैलगाडा क्षेत्र हा सुद्धा एक मोठा खेळाचा प्रकार झाला आहे, खूप पॉप्युलर आता महाराष्ट्रामध्ये आपल्या होऊ लागला आहे. तर त्याच्यामध्ये सुद्धा आज गोरगरिबाचे बैल पळतात, मोठमोठे श्रीमंतांचे पण बैल पळतात, पण ह्याच्यावर कुठेतरी बैल पळत असताना ना श्रीमंतावर अन्याय झाला पाहिजे ना गरिबावर अन्याय झाला पाहिजे. आणि जर असं आपल्याला वाटत असेल तर आपल्याला कुठेतरी एखादी संघटनेच्या मार्फत थर्ड अंपायर किंवा रिव्ह्यू किंवा आपल्याला त्या मालकाला त्याचा शब्द मांडण्याची किंवा त्याची बाजू मांडण्याचा अधिकार हा आपल्याला द्यावाच लागेल. नाहीतर मग हे असंच होत राहणार की मैदानं ही होत राहणार आणि मैदानं झाल्याच्या नंतर असे अनेक प्रश्न त्या मैदानावर उपस्थित केले जाणार. बघा, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान आहे आणि हिंदकेसरी मैदान म्हणजे महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान आहे आणि त्या मैदानावर जर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ शकतात तर मग कुठल्याही मैदानामध्ये अशी गोष्ट घडू शकते. आणि आज ती गोष्ट घडू नये म्हणून आज बरेच जणांची मागणी आहे की संघटना असावी बैलगाडा क्षेत्रामध्ये आणि त्या संघटनेमध्ये काम करणारी जी लोक आहेत ती न्यूट्रल असावीत, ती कुठल्या तरी कोणाच्या फेवरमधली नसावीत किंवा कुठल्या एका बाजूला निर्णय देणारी नसावीत. ती अशी न्यूट्रल काही बैलगाडा क्षेत्रामध्ये जी लोक यांनी बैलगाडा क्षेत्र हे बंद पडलेलं, बंदी असताना चालू करण्यासाठी प्रयत्न केलेत, ज्यांना बैलगाडी क्षेत्रांविषयी खूप तळमळ आहे अशा लोकांना त्या संघटनेमध्ये घ्यावं आणि अशा लोकांची संघटना तयार करून त्यांनी आपले काही सदस्य प्रत्येक मैदानाला उपस्थित राहतील आणि त्यांच्या वतीनं आपल्याला काही बैलगाडा मालकांचे जे काही डाऊट असतील ते क्लिअर करायला मिळतील अशी ती व्यवस्था आपण केली पाहिजे. बघा, काल आता मी का पुसेगावच्या मैदानाला बकासूरच्या गाडीला निर्णय गेला, त्याच्यानंतर मग बरेच जणांचे प्रश्नचिन्ह उपस्थित केले बकासूरच्या गाडीवर की बकासूरची गाडी पात्र नव्हती, बकासूरला बाद दिला गेला पाहिजे. पण मित्रांनो, एक लक्षात घ्या की ज्यावेळी सामना त्यावेळी स्पर्धा चालू असते त्यावेळी कमिटीला एखाद्या कमिटीने निर्णय घेतला की तो फायनल असतो. आता तुम्ही कुठल्याही खेळामध्ये जाऊन बघा, नंतर तुम्ही कुठल्याही खेळामध्ये जर बघायला गेलात की दुसऱ्या दिवशी कित्येक गोष्टी येतात की ही गोष्ट चुकीची दिली पंचांनी, ती गोष्ट चुकीची दिली, पण तो निर्णय मागे घेता येत नाही. तसं माझं वैयक्तिक मत विचाराल तर आता काही त्यांचा पुसेगावच्या कमिटीचा निर्णय असेल, पण बकासूरला दिलेला निर्णय आपल्याला मागे घेता येणार नाही. हां, जे कोणी बैलजोड्या आता आपल्याला कॅमेरामध्ये वाटत असेल की म्हणजे शंकरची आणि चॉकलेटची जोडी आहे, त्याच्यानंतर रोमनची जोडी आहे, तर त्या जोडींवर अन्याय झाला असं जर वाटत असेल तर त्यांचा पुसेगावची कमिटी त्यांना बोलवून घेऊन त्यांचा यथोचित जो काही सत्कार त्यांच्या वतीने असेल ते करू शकतात. परंतु बकासूरला आत्ताच्या घडीला जर तुम्ही बोलवून जर त्यांना जो काही तुम्ही सन्मान केलेला असेल तर तुम्ही तो वापस घेणार असाल तर ते साफ चुकीचं आहे. अशा प्रकारे म्हणजे तो पण बकासूरच्या गाडीवर अन्याय झालेला ठरेल. कारण का बकासूर त्यात ना बकासूरच्या मालकाची चूक आहे, ना बकासूरची चूक आहे, ना बकासूर प्रेमींची चूक आहे. कारण का हा संपूर्ण निर्णय कमिटीचा होता, तुम्ही तो निर्णय दिलात म्हणून बकासूर फायनलला पळाला. आणि आता जर तो पळाला असेल तर मग तुम्ही नंतर आम्ही कॅमेरामध्ये बघतो आणि या गोष्टी सगळ्या करतो ह्या बोलणे फार चुकीचं आहे. त्याच्यामुळे आता तुम्ही ज्या गरीब कोणाचा बैल असेल त्यांच्यावर अन्याय झाला असेल असं वाटत असेल तर तुमची सर्वस्वी कमिटीने निर्णय दिलेला होता तो तुम्हाला चुकीचा वाटत असेल तर तुम्ही बकासूरचा निर्णय तसाच ठेवून त्या बैलगाड्यांना का जे काय तुमच्याकडून शक्य होईल तो त्यांचा सत्कार तुम्ही करू शकता, असं आमचं वैयक्तिक मत आहे. बाकी आता जो काय निर्णय असेल तो कमिटीचा निर्णय असेल, पण माझ्या मते या क्षेत्राला आता संघटनेची गरज आहे. जर आपल्याला मग बकासूर असेल किंवा इतर कोण बैल असतील, मथुर असेल, मग प्रत्येक ठिकाणी नंतर तुम्ही बघा की सेमी मला वाटतं बावऱ्यानी रायफलची सेमीमध्ये बावऱ्यानी रायफलचे मालक तिथे येऊन भांडत होते की शेपूट चावलं गेले, शेपूट चावलं गेले, तर शेपूट चावलं गेले असं ते भांडत असताना देखील मंडळाने त्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच गाडीला निर्णय दिला. म्हणजे असं घडत असेल तर आता बघा शेपूट चावणे ह्या गोष्टीवरून देखील मागील काही दिवसांमध्ये मोठे वाद चालू आहेत की या गाडीचा शेपूट चावलं, त्या गाडीचं शेपूट चावलं. मग त्याच्यानंतर मग ते गौतम भैयांचं प्रकरण झालं होतं की मग त्यांनी एक गाडी बाद दिली आणि त्याच्यावरून नाराज होऊन त्यांनी बैलगाडी क्षेत्र सोडलं. तर ह्या अशा गोष्टी जर आपल्याला रोखायच्या असतील तर संघटना पाहिजे, त्याच्यानंतर संघटनाची नियमावली आली पाहिजे की ही जर अशी लोकं काय करत असतील तर त्यांच्यावर काय कारवाई केली पाहिजे, मालकांवर काय कारवाई केली पाहिजे किंवा <coughs> बैलांवर कारवाई करताना खूप विचारपूर्वक आपण निर्णय तो घेतला पाहिजे. कारण का माझं असं मत आहे, जर मालकांची चुकी असेल, ड्रायव्हरची चुकी असेल तर त्याच्यामध्ये बैलांना घेऊ नये. कारण का त्या मुक्या प्राण्यांची कुठल्याही प्रकारची चुकी नसते. कारण का शेपूट चावण्याचं किंवा इतर गोष्टी करण्याची जी काही कामं असतात ते एकतर ड्रायव्हर करत असेल किंवा त्यांचा काय मालकांचा निर्णय असेल, पण त्यामध्ये बैलाचा कोणताही सहभाग नसतो. त्याच्यामुळे बैलांना कुठेतरी त्याच्यामध्ये भरडू नये आणि आपले बैलगाडी क्षेत्र जसं काय चालू आहे तसं ते चालू राहिलं पाहिजे, असं आमचं मत आहे. यावर बाकी तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.